बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतका कुरकुरीत छान असा आपला kobicha paratha तयार झालेला आहे.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ, sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी स्ट्रीट स्टाईल kobicha paratha घेऊन आली आहे. तर चला बघूया तो कसा बनवायचा.
आज आपण kobicha paratha करतोय, त्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि 1 पळी तेल टाकायचे आणि आपल्याला हे छान कणिक बांधून घ्यायचंय, बघू शकता. आणि ह्या पराठ्यासाठी आपल्याला ना घट्ट कणिक बांधायचे. सगळ्यात अगोदर हे मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं करत आपल्याला पाणी टाकायचं आहे. एकदम जास्त पहिलं टाकून नाही घ्यायचं, थोडं थोडं करून आपल्याला घट्ट कणिक बांधून घ्यायची. कारण की जशी आपल्या चपातीला कणिक असती पातळ किंवा मीडियम मध्यम जरा थोडीशी ढिलीसर तशा पद्धतीची नको, थोडी घट्ट पाहिजेत कणिक. जशी आपण पुऱ्यांना घट्ट कणिक बांधतो तशा पद्धतीने ह्या पराठ्याला घट्ट कणिक लागते, तर तुमचे पराठे छान असे क्रिस्पी बनतात. इथं कणिक बांधून झालेली आहे. आता आपल्याला थोडंसं तेल टाकून तिला मळून घ्यायची परत एकदा, बघू शकता. तेल टाकून छान मळून घेऊया. तर मळून झालेली आहे. आता आपल्याला 15 मिनिटासाठी आहे ना तिला झाकून एका साईडला ठेवून द्यायची. जेवढी तुम्ही जास्त मळाल आणि छान दाबून दाबून घेताल तेवढे तुमचे पराठे खस्ता असे म्हणजे छान क्रिस्पी बनतात. आता हे झाकून 15 मिनिटासाठी ठेवूया. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या बघा. इथं 1 वाटी कोबी स्वच्छ धुवून घेतलाय, तो आता मी ह्या भांड्यामध्ये कट करून टाकते. आपल्याला भाज्या ह्या बारीक करून घ्यायच्यात. तुम्ही किसून घेतल्या तरी हरकत नाही. मी ह्या चॉपिंगच्या भांड्यामध्ये टाकून कट करून बारीक करून घेते. आता ह्याला 2 कांदे लागणार आहेत, ते पण मी छान बारीक तुकडे करून ह्याच्यामध्ये ॲड करते. 2 मिरच्या, कारण की आपल्याला वरनं दुसरे मसालेसुद्धा टाकायचे आहेत, त्यामुळं 2च मिरच्या मी इथं घेतल्यात. तुम्हाला पराठे जास्त क्वांटिटीत करायचे असतील तर ह्याचं प्रमाण वाढवा. आता कोथिंबीर टाकते आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या त्यासुद्धा बारीक कट करून याच्यामध्ये ॲड करूया. आता आपल्याला ह्याला झाकण लावून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीचं भांडं नसेल तर तुम्ही बारीक किसून घ्या किंवा बारीक चाकूनी त्याचे बारीक तुकडे करून घेतले तरी चालतील. आता एका भांड्यामध्ये हे सर्व आपण जे कट करून घेतले कोबी वगैरे ते काढून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यात आहे ना वरून मसाले टाकायचे. तर सगळ्यात अगोदर मी इथं कांदा लसूण चटणी घेतली 1.5 चमचा. तुमच्याकडं कांदा लसूण चटणी नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही जो रोज वापरता ते तिखट टाका. अर्धा चमचा हळद टाकते मी.
इथं मी धना जिरा पावडर घेतली 1 चमचा, आमचूर पावडर घेतली अर्धा चमचा, ह्यानी खूप छान टेस्ट येते पराठ्याला. तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल ना तरीसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. आता चवीनुसार मी मीठ टाकून घेते याच्यामध्ये आणि आता हे सर्व ड्राय मसाले मिक्स करून घेते, जेणेकरून तो मसाला मीठ सगळं एकत्र व्यवस्थित लागेल त्याला. बघू शकता आता आपलं कणिक पण झालेलं आहे. परत एकदा हातावर छान मळून घेऊया आणि एक गोळा काढून घेऊया. आपल्याला जेवढा पराठा करायचा आहे तेवढंच सध्या पहिलं काढून घेऊया आणि बाकीचं साईडला ठेवूया. व्यवस्थित हातावर गोल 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 फिरवून घ्यायचं आहे, पहिलं छान हातावरच मळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला त्याला लाटायला घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित लाटून घेऊया. आणि आता आपण जे सारण तयार केले ते आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचे. कोबी जो चिरून घेतलाय ते सर्व व्यवस्थित पसरून घेऊया आणि हे एकदम पॅक करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण मोदक कसा पॅक करतो तशा पद्धतीने. आता एक्स्ट्राचं दाबून व्यवस्थित आता आपल्याला पीठ लावून छान हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे. जास्त जोर पण द्यायचा नाही, नाहीतर आपण जे स्टफ केलेलं सगळं बाहेर यायची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला पराठा ऑलमोस्ट होत आलेला आहे. तुम्हाला किती मोठा छोटा पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि थोडीशी त्याची लेअर आहे ना जाडसरच ठेवायची, बघू शकता, खूप पातळ असा करायचा नाही. आता आपल्याला ना भरपूर तेलामध्ये हा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी काय करते, ह्या तव्यावर आहे ना तेल टाकून घेते. व्यवस्थित तेल पसरून घेऊया आणि त्याच्यावर हा पराठा आपल्याला लगेच सोडून द्यायचा आहे आणि छान दाबून दाबून तेल सोडत सोडत असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे तो. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच करायची, बारीक ह्याच्यामध्येच तो खरपूस भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्हाला बारीक गॅसवर छान खरपूस भाजता येईल ना तेवढा तो कुरकुरीत आणि खूपच छान बनतो. बघू शकता अजून एकदा त्याला तेल सोडूया. पहिलं ऑलमोस्ट आपण तेल सोडलं होतं आणि अजून साईडने परत तेल सोडून दाबत दाबत तो भाजून घेऊया.
बघू शकता आता आपली एक साईड होत आलेली असेल. बघा किती छान त्याला कलर आला आहे. तर दुसरी साईड पण आपल्याला असाच दाबत दाबत तेल टाकत टाकतच भाजायचा आहे, जेणेकरून छान कुरकुरीत असा आपला पराठा झाला पाहिजे. हा पराठा आहे ना अप्रतिम चवीला लागतो, लहान मुलांना तर खूपच आवडतो. तुम्ही नक्की डब्याला त्यांच्या अशा पद्धतीने देत जा, जे न कोबी खाणारे सुद्धा कोबी खायला लागतील, इतका सुंदर हा पराठा बनतो. बघू शकता इथं आपला क्रिस्पी कुरकुरीतपणावर आलेला आहे. अशा पद्धतीने आपला पराठा तयार झालेला आहे. आता काढून घेऊया आणि आपल्याला तो सर्व करायचा आहे. त्यासाठी मी इथं पिझ्झा कटरनी त्याचे छान असे तुकडे करून घेते. मुलांना असे वेगळ्या पद्धतीने असं कट करून दिलं ना त्यांना पण खायला मजा येते. आता असं छान छोटे छोटे तुकडे आपल्याला पराठ्याचे करायचे. बघू शकता इथं आपला मस्त असा कोबीचा लज्जतदार पराठा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की तुमच्या मुलांना अशा पद्धतीने टिफिनमध्ये तयार करून द्या. कशी झाली ती रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.